नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या घडामोडी. बातमी बघितलं तर झरी येथील कार्यकर्ते जे आहेत ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये अ, प- प- याच्यामध्ये आज आज त्यांनी प्रवेश केला आहे. आपल्याकडे काही ते कार्यकर्ते आहेत तर त्या कार्यकर्त्यांना विचारूयात.
झरी.
झरीवरनं यावेळेस उत्तमराव वाघच का? यांनाच पाठिंबा का?
हा, यांनाच पडते.
कुठून आलात?
झरीहूनच.
झरीवरून का? तुम्ही?
झरी.
झरीवरूनच. यावेळेस बदल करायचा आहे का?
शंभर टक्के.
शंभर टक्के का बरं?
चांगला माणूस आहे आहेत, काम चांगलं करत आहेत.
हा, हा. बरं.
पहिले माणसं बदलायचे जुने.
बदलायचे आहेत का?
हो.
बरं, आपलं काय मत आहे?
हेच मत आहे सर, उत्तमराव.
बदलायचं यावेळेस?
हा, बदलायचं आहे.
म्हणजे तुमचं काय मत आहे मामा?
आम्हाला तीच चांगलं आहे, उत्तम वाघच चांगला आहे आम्हाला.
बरं बरं.
हीच माणूस पाहिजे.
बरं बरं. काय मत आहे भैया तुझं?
बदलायचं.
यावेळेस परिवर्तन करायचं?
हा, बदलायचं बदलायचं.
बरं, तुमचं काय मत आहे काका?
तेच आहे सर.
बदलायचंच आहे का?
बदलायचं आहे सर.
बरं, तुमचं?
तेच आहे सर.
तुमचं काय मत आहे काका?
तसंच आहे, बदलायचं आहे.
बदलायचंच आहे का?
हा.
बरं बरं.
परिवर्तन हीच एक आपले हे आहे.
हां हां.
आणि सर्व सारखे मदत करणारे एक लाडके नेते आपले वाघसाहेब, ह्यांनाच आपल्याला पुढं ढकलून आम्ही त्यांच्या पाठीमागे उभा टाकणार आहे.
हम्म, हम्म.
हेच आमची.
मग यावेळेस बदलायचंच आहे का?
हो, भरपूर बदलायचेच.
बरं.
साहेब, माझं मत असं आहे, आपण अ, वाघ सोबत सतत राहणारी माणसं आणि मोठे लोक आहेत ना, भर भयंकर त्रास केले आम्हाला सरी. कोणताही बाबासाहेब असो किंवा विनायकराव पाटील असो किंवा कोणी असो, आम्हाला भयंकर त्रास दिला साहेब त्यांनी. शेतकऱ्यासाठी काहीच नाही, एक बी उत काहीच नाही त्यांनी. बाबा आमचा आमदार गेला आहे, कुठं तर खैसून आणला आहे, शेतकऱ्यासाठी बेजार झाला आहे, कधीच नाही साहेब. आत्ता पण तसंच आहे तुम्ही आणि कोणताही आमदार आहे त्यांनीच आले का विनायकराव आले की बाबासाहेब, आम्हाला या शंभर टक्के वाघ साहेबाला द्यायचे.
म्हणजे परिवर्तन नक्की आहे का?
हा, परिवर्तन नक्की आहे.
बरं बरं. तुमचं काय मत आहे?
परिवर्तन झालं पाहिजे.
बरं.
परिवर्तनाशिवाय पर्याय नाही, एवढं माझं मत आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरं, तुमचं काय मत आहे सर?
यावेळेस परिवर्तन करायचं आहे. प्रत्येक बारला तेच तेच आमदार, ह्या बारला विनायकराव, दुसऱ्या बारला बाबासाहेब पाटील, तिसऱ्या बारला विनायकरावच. पण ह्यांच्याच मागं कुठवर सर्वसामान्य कार्यकर्त्यांना राहायचं?
नाही राहिलं तरी विकास झालाय का?
तर विकास तर कुठलाच नाही. कुठल्या शेतकऱ्याच्या अडचणी दूर करीत नाहीत, कुठल्या दवाखान्याच्या अडचणी दूर करीत नाहीत, कुठलं पोलीस स्टेशनचं काम करीत नाहीत, कुठलं तहसीलचं फोन लावून काम करीत नाही साहेब. ही काम करतात फक्त मोठ्या लोकांचं, सर्वसामान्य माणसाचं काम करीत नाही ते. त्याच्यामुळं आम्हाला वाघसाहेबाच्या मागं राहायचे, वाघसाहेबाला निवडून आणायचे. एवढं.
यावेळेस झरीतून शंभर टक्के परिवर्तन.
शंभर टक्के परिवर्तन झरीमधून होणार यावेळेस.
बरं, तुमचं काय मत आहे?
साहेब, वाघ साहेबाला निवडून आणायचे ह्या टायमाला.
बरं, तुमचं?
ह्या वर्षी वाघ साहेबाला निवडून आणायचे.
हां हां.
वाघसाहेबालाच.
बरं.
त्यांच्याच पाठीशी राहायचं आपल्या साहेब.
बरं, शंभर टक्के का?
शंभर टक्के.
भैया तुझं?
शंभर टक्के परिवर्तन करायचे.
करायचंय. तू तरुण दिसतोय, यावेळेस बदलायचंय का?
हा, बदलायचे.
बरं, तुमचं?
आपली म्हणणं तीच आहे साहेब.
हां.
साहेबाला पुढे पुढे न्यायची.
बदलायचंच आहे का?
हा, बदलायच्या वर्षी बस फिक्स.
बरं.
शंभर टक्के बदलायचे.
हम्म. बरं.
तेच साहेब.
बदलायचंच आहे का?
बदलायचे.
काय मत?
बदलायचे सर, शंभर टक्के.
परिवर्तन परिवर्तन. हो.
नमस्कार, मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ.
तुम्ही आता जनतेला विचारलात की बाबा आपल्या मतदारसंघामध्ये गोरगरिबाची काय हाल आहे, शेतकऱ्याबद्दलचं काही सरकारचं धोरण आहे का, कुण्या गरिबाचे तहसील राहू द्या, पोलीस स्टेशन राहू द्या, हे जे कामं आहेत कामं काहीच होत नाहीत. आणि जनता स्वतः सांगत आहे की बाबा त्यांच्या त्यांच्या जवळचे जे लोकं आहेत मोठे गडगंज कामं घेणारे, कामं देणारे, ह्या लोकाला जनता कंटाळलेली आहे आता. आणि जनता जेव्हा कंटाळलेली आहे, हा जनतेचा उद्रेक आहे. आणि तुम्हाला हा दोन हजार चोवीसला उद्रेक कसा असतो जनतेचा, हा दोन हजार चोवीसला तुम्हाला भूकंप झालेला दिसणार आहे.
बरं, याच्यामध्ये आपण म्हणताय की सामान्य, आता सामान्यांच्याही प्रतिक्रिया आम्ही घेतल्या की सामान्य लोकांना अजिबात किंमत दिली जात नाही आहे आणि तुमच्याकडे सामान्याशिवाय किंमत नाही आहे, हे उलट कसं चाललंय?
मी बघा, मी विचार करतो की बाबा आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या देशामध्ये गरिबाला मतदान करण्याचा अधिकार नाही का? जेवढा श्रीमंताला आहे तेवढाच गरिबाला आहे. पण ह्या राजकर्ते लोकांनी गरीब हे सगळे गाडून टाकलेले आहेत. आणि माझा लढा हा ह्या लोकांविरुद्धच आहे की बाबा आमच्या गरिबालासुद्धा न्याय मिळाला पाहिजे, गरिबाचे कामं झालेले पाहिजे, महिलांचे कामं झालेले पाहिजे, शेतकऱ्याचे कामं झालेले पाहिजे. हा माझा गोरगरिबामध्ये मिळून लढा चालू आहे.
तुम्हाला वाटतं का हे सामान्य लोक तुम्हाला शंभर टक्के यावेळेस निवडून देतील आणि हे तुमच्या पाठीशी आहेत?
हे बघा, जर समजा माझ्या पाठीशी नसले नसले असते ते ते झरीहून कशाला इथं आले असते? आता म्हणतात ते लोक पैसे देऊन गोळा करू आलेत, पैसे घेऊन गोळा करू आलेत, त्यांचं आपण तोंड दाबू शकत नाही. पण मी त्यांना एवढं सांगू शकतो, हा जनतेचा उद्रेक आहे आणि हा उद्रेक भूकंपामध्ये होणार आहे आता दोन हजार चोवीसला. मग तुम्हाला कळेल भूकंप झाल्यानंतर कसा भूकंप असतो ते.
म्हणजे यावेळेस परिवर्तनामध्ये प्रत्येकजण म्हणताय तुमच्या पाठीशी आहे, परिवर्तन नक्की आहे आणि तेच तेच आमदार हे नाहीतर ते, यामध्ये तुम्ही तिसरा पर्याय ठरताय. तर लोकांच्या बाबतीमध्ये, कार्यकर्त्याच्या बाबतीमध्ये काय म्हणणं आहे?
हे बघा, आता जनता माझ्याकडं हे ते बघितलं, आता आपण आपण तिसरा पर्याय निवडून म्हणून माझ्याकडे जनता पाहत आहे. आणि जेव्हा जनता माझ्याकडे तिसरा पर्याय म्हणून बघत आहे, मी त्यांचं कामा काम केलेलं, माझ्या माझ्यासाठी जे काम केलेत, मी त्यांचं कष्ट वाया जाऊ देणार नाही. जे मी माझ्यासाठी अहोरात्र काम करतील त्यांना त्यांचं फळ मिळणार आहे जरूर.
हे सामान्य कार्यकर्तेच उद्याचं उत्तमराव वाघ यांचं भविष्य ठरवणार आहेत. आणि जर बघायला गेलं तर सामान्य कार्यकर्ता हा उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रभावामध्ये येतोय का, तर शंभर टक्के येतोय. कारण सामान्य कार्यकर्ता आणि सामान्य गरीब व्यक्ती उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये जायचं आहे. त्याचं कारण आहे की त्यांचं असंच म्हणणं आहे की सामान्यचा नेता आपल्याला हवा हवासा वाटणारा आणि आपल्यात मिसळणारा नेता म्हटलं तर उत्तमराव वाघच आहे. असंच आज जवळजवळ पन्नास ते साठ टक्के जनता आज चाकूर अहमदपूर मतदारसंघामध्ये.